श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आजच्या विषयामध्ये होणारे आपला अष्टमीचा उपवास कधी करावा, तसेच अष्टमी तिथी जो असतो हा किती वाजेपासून किती वाजेपर्यंत आहे, म्हणजे कधी आपण करू शकतो. अष्टमीचा कुलाचार ज्यांचा कुणाचा असेल तर संध्याकाळचा कुलाचार कधी करावा आणि सकाळचा कुलाचार जर असेल तुमच्या घरामध्ये तर तो कधी करावा. तसेच नवमी तिथी जो असतो तो कधी लागणार आहे आणि केव्हा संपणार आहे. नवमी तिथीला जर कुलाचार तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा करत असणार तर तो कुलाचार आपण कधी करावा. तर बघा, आपल्या धर्मशास्त्रानुसार ज्या पद्धती चालत आलेल्या आहेत, बऱ्याच घरांमध्ये सकाळी कुलाचार केला जातो तर बऱ्याच घरांमध्ये संध्याकाळी कुलाचार केला जात असतो. तर तुमच्या घरांमध्ये जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही कुलाचार करू शकता. ठीक आहे. तर आज होता सप्तमी तिथी आहे आणि सप्तमी तिथीचा जो कुलाचार असतो तो सहसा राहत नाही, असेल तर बघा आज संध्याकाळी अष्टमी लागणार आहे, त्यामुळे तुम्ही आज दिवसभरामध्ये करू शकतात. पण अष्टमी जो तिथी आहे त्याचा उपवास जो असतो, अष्टमी आज संध्याकाळी जरी लागणार आहे पण उद्या सूर्याने बघितलेले असते, उदय मुहूर्तानुसार उद्याच्या दिवशीला आपल्याला अष्टमीचा उपवास धरायचा असतो. जे कोणी उपवास अष्टमीचा करत असणार त्यांना सांगेल. ठीक आहे. आणि तुम्हाला सांगेल बघा, अष्टमी जो असतो, अष्टमी जो उपवास किंवा कुलाचार ज्यांचा आहे त्यांनी 30 तारखेला सायंकाळी 6:06 अष्टमी तिथी राहणार आहे. बघा, 6:06 राहणार आहे उद्या मंगळवारच्या दिवसाला अष्टमी तिथी. तर कुलाचार कुलधर्म तुमच्या घरात जर रात्रीचा करत असणार तर आज रात्री तुम्हाला कुलाचार कुलधर्म करायचा आहे, ज्यांच्या घरात अष्टमीला केला जातो त्यांनी. ठीक आहे. आणि तुमच्या घरात जर अष्टमीच्या दिवशी सकाळच्या वेळी कुलाचार कुलधर्म केला जात असेल तर मंगळवारच्या दिवशी सकाळी तुम्हाला कुलाचार कुलधर्म देवीचा अभिषेक वगैरे ते सगळ्या काही गोष्टी आपला झालेल्या आहे. कुलाचार कसा करावा त्या पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी करायचा आहे, अष्टमीच्या दिवशी सकाळी करत असणार तर. आता उद्याच्या दिवशी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी 6:06 नंतर आपला नवमी तिथी चालू होणार आहे, बरोबर. तर बघा, नवमी जो आहे तो 1 तारखेला, नवमी तिथी हा 1 तारखेला सायंकाळी 7:01 राहणार आहे. तर तुमच्या घरामध्ये जर नवमी तिथीला कुलाचार कुलधर्म जर हा विधी करतात तुम्ही तर हा तुम्हाला नवमीचा जो तिथी असतो कुलाचाराचा तो तुमच्या घरात रात्री होतो का? रात्री जर होत असणार तर मंगळवारच्या दिवशी म्हणजे उद्या रात्री तुम्हाला नवमीला म्हणजे नवमी लागणार आहे, बरोबर. 6:06 नंतर नवमी तिथी लागणार आहे. तर नवमीचा जर कुलाचार तुमच्या घरात असेल तर उद्या रात्री तुम्हाला कुलाचार करायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या जे भाऊबंदकीमध्ये जर विचारून बघा कशा पद्धतीने करतात, तर नवमीचा तुमचा कुलाचार असेल तर मग तुम्हाला सकाळी करायचा आहे. तर 1 तारखेला सकाळी तुम्हाला कुलाचार करायचा आहे. तर तुम्हाला 7:01 बुधवारच्या दिवशी नवमी तिथी राहणार आहे. तर त्या पद्धतीने त्या वेळेपर्यंत तुम्हाला बुधवारचा चालेल, हे लक्षात घ्या. म्हणजेच काय तर नवमी तिथी जो असतो 7:01 राहणार आहे. तर बुधवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरात करू शकतात, पण रात्रीचा जर कुलाचार असेल तर मंगळवारी रात्री तुम्हाला करायचा आहे. आता ज्यांच्या घरामध्ये दसऱ्याला कुलाचार वगैरे कुलधर्म असेल तर त्यांनी दसऱ्याच्याच दिवशी करायचा आहे आणि त्या दिवशीच तुम्हाला ही उत्तर पूजा वगैरे सगळ्या काही विधी आहेत त्या त्या दिवशी करायच्या आहेत. आता हे सगळं केल्यानंतर आता देव जे असतात, आता बऱ्याच लोकांच्या घरात वेगळी प्रथा असते बघा, देव पण घटी बसवले जातात. मग आपण देव कधी धुवावे, जे देव घटी बसवलेले असतो ते, तर आपण बघा दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपला घट उठवला जातो किंवा घट हलवला जातो तेव्हा आपल्याला बघा देवी आईचा जो टाक असतो तो देवघरामध्ये ठेवायचा असतो आणि तेव्हाच आपल्याला देवघरामधील जो काही कपडा असेल दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा सीमोल्लंघन देवीचं करत असतो, घट उचलत असतो, तेव्हा त्यावेळी आपल्याला आपल्या देवघरामध्ये जो कापड आपण टाकलेला असतो तो कापड उचलायचा आहे. आणि एक चूक इथे करायची नाही, ती म्हणजे कोणती बघा, बरेच लोक काय करतात, आपल्या घरातला जो कपडा असतो तो आपण टाकून देत असतो, म्हणजे धुतलेला आहे तोच टाकतात. तर तुम्हाला एक सांगेल, आपल्या देवघरामध्ये दसऱ्याच्या दिवशी आपण जो कापड टाकणार आहोत तो नवा कोरा लाल जे असतं तो आपण आणायचा आहे. कॉटनचा आपण जो लाल कापड वापरतो तो आणला, तुमच्या इच्छेने आणा, तसं काही नाही, तुमचा देवघर जसा असेल तशा पद्धतीने तुम्ही शिवून वगैरे तयार करून आणत असणार तसा कापड टाका. पण देवघरामध्ये जेव्हा देव आपण नव्याने धुवून आपण ठेवणार आहोत दसऱ्याच्या दिवशी, तेव्हा मात्र ही चूक करू नका. आपल्या देवघरातील देव सगळे स्वच्छ आपल्याला धुवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ते कापड जो असतो तो सुद्धा आपल्याला चेंज करायचा आहे. देवघर स्वच्छ पुसून तिथे आपण कापड टाकावा, नंतर देव स्वच्छ पुसून आपल्याला ठेवायचे आहेत. तसेच देवघरामध्ये जर तुम्ही देवाची स्थापना जी केलेली असेल, घटी बसवलेली असतील, त्यांच्या खाली जे पानं असतात, नागवेलीची पानं ठेवलेली असतील, ते तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करा तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपले जे घटाचे साहित्य असतात ते सुद्धा तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला त्या दिवशी देवपूजा जी आहे ती करायची आहे. आणि ही मात्र सगळ्यात मोठी चूक असते, ती कोणीच करू नका. नवा कोरा कापडच त्या दिवशी आपल्याला टाकायचा असतो. या पद्धतीने ही छोटीशी माहिती होती, पण खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती होती, म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न इथे करेल. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.